Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहे भरलेली मसाला वांगी. तर यासाठी आपल्याला लागणार आहे छोट्या आकाराची आणि काटेरी अशी वांगे. तर या प्रकारची अशी वांगी घ्यायची. तर आता आपण या वांग्यांसाठी मसाला तयार करून घेऊया. तर आता ह्या मसाल्यासाठी पाऊण वाटी शेंगदाणे घालते आहे सात आठ वांग्यांसाठी. छोटी सात आठ वांगी घेतलेली आहे आपण आणि पाऊण वाटी शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे. तर आता ह्या वांग्याचं थोडं देठ कापून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला थोडे काटे असतात तर ते काटे काढून घ्यायचे वरचेवर, पूर्ण साल नाही काढायची. आणि अशा पद्धतीने कापून घ्यायची आणि लगेच पाण्यात घालायची. तर आता मसाला तयार करण्यासाठी पाऊण वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे छोट्या मिक्सरच्या भांड्यात घालायचे, तीन चार लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच आलं तेही घालायचं, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचापेक्षा थोडी कमी लाल मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. त्याऐवजी जर तुमच्याकडे गोडा मसाला किंवा साठवणीतला कुठलाही मसाला असेल तोही घालू शकता किंवा गरम मसाला घातला तरी चालेल. हळद, चिमूटभर गरम मसाला आणि या ठिकाणी घेतलेली आहे थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर. तर आपण जेव्हा वांगे फोडणीत घालू तेव्हा ही लाल मिरची पावडर यामध्ये घालायची, त्यामुळे रंग छान येईल भाजीला. यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि आता याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. खूप बारीक वाटायचं नाही वाटताना आणि मीठ घालायचं आहे. तर हा मसाला असा जाडसर वाटून घेतलेला आहे, खूप बारीक नाही आणि खूप जाडही नाही. आता हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा, चांगला प्रेस करून. आणि वांगे कापून झाल्यावर छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, नाहीतर मग वांग्यांची चव जरा वेगळी लागते. त्यामुळे वांगे चांगले धुतल्यावर आतमधून चांगले स्वच्छ धुतले गेले पाहिजे. तेल गरम झाल्यावर यामध्ये मोहरी घालायची, अगदी थोडं जिरं, आपण ऑलरेडी जिरं मसाल्यात घातलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला तो घालायचा आणि थोडा कलर बदलेपर्यंत परतवत राहायचं आहे. परतवत असताना यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा.
कांदा परतवून झाल्यावर कश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची थोडी कलर येण्यासाठी. शिल्लक राहिलेला तयार करून घेतलेला मसाला थोडा तेलावर परतवून घ्यायचा. आता हा कांदा परतवत होती तेव्हाच मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. मसाला परतवून झाल्यावर यामध्ये भरलेली वांगी घालायची. एक मिनिटं परतवत राहायची आणि लक्षात असू द्या, असेच हे वांगे सोडून द्यायचे नाही, नाहीतर ते शिजत नाही, त्यामुळे थोडं परतवत राहायचे. आणि आता यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं. मिक्स करायचं आणि आता झाकण ठेवून वाफेवर शिजू द्यायची. आणि आता आपल्याला बघता येईल सात आठ मिनिटांमध्येच ही भाजी छान शिजून तयार होते. प्रेस करून बघायचं वांग शिजलं की नाही ते देठाकडून, कारण वांग पुढचा भाग शिजतो पण देठ पटकन शिजत नाही. जी ग्रेव्ही आहे, रस्सा आहे, हा खूप पातळ व्हायला नको किंवा घट्टही नको, नाही तर मग चव देत नाही. तर अशी ही आपली भरलेली मसाल्याची वांगी बनून तयार झालेली आहे. यावर कोथिंबीर घालायची.